पंचगंगा नदी किनारी श्री वरदविनायक मंदिरात गणेश जयंती उत्साहात पार पडली. पंचगंगा नदी किनारी श्री वरदविनायक मंदिरात गणेश जयंती उत्साहात पार पडली. हातकणंगलेचे श्री आमदार श्री अशोकराव माने व इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त श्री व सौ ओमप्रकाश दिवटे यांच्या शुभ हस्ते श्री वरद विनायकची विधिवत पूजा करून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तर सकाळी मानाची पूजा श्री व सौ संग्राम स्वामी यांच्या हस्ते श्री वरद विनायकाला विधिवत पूजा करून दुग्ध अभिषेक करण्यात आला. इचलकरंजी येथील पंचगंगा वरद विनायक मंदिरात गणेश जन्मसोहळा पाळणा गीत आदी कार्यक्रमांनी आणि गणेश भक्तांच्या साक्षीत गणेश जयंती पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी करण्यात आली. विद्युत रोषणाईत न्हावून निघाले मंदिर विद्युत रोषणाईत न्हावून निघाले होते. भाविकांची पहाटेपासूनच मंदिरात रेलचेल सुरू होती. जन्मकाळ साजरा झाल्यानंतर भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. आकर्षक रांगोळी, विविध सजावटीमुळे रिद्धी सिद्धीसह वरद विनायका रूप अधिकच खुलले होते. या ठिकाणी महिलांनी मोठी गर्दी केली. जास्वंदीची फुले, दुर्वाचे हार, मोदक, तिळाचे लाडू अर्पण करून भाविकांनी श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेतले. माननीय नगराध्यक्षा सौ अलका स्वामी यांच्या हस्ते मंदिर परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्ष मंदिर भक्त मंडळ अशोकराव स्वामी, मंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, उत्सव समिती अध्यक्ष पंडित काजवे, विजय गलगले, द्वारकाधीश सारडा, प्रकाश कलागते, हनुमंत वाळवेकर, विष्णू शिंदे, शीतल पाटील, विनायक रेडेकर, सुनील ताडे, प्रशांत चाळके, शिवबसू खोत, गजानन स्वामी, राजू तळंदगे, मोहन नाजरे, प्रीतम पोटे, शिवानंद भाबिस्टे, बाळकृष्ण मिठारी, गजानन पाटील, सुधीर जाधव, सचिन देशमाने, माजी नगरसेवक युवराज माळी, सुनील तोडकर, विश्वनाथ मेटे इत्यादी भक्तगण, कार्यकर्ते, मंदिर भक्त मंडळ पदाधिकाऱ्यांसह शहरातील मान्यवर उपस्थित होते.